ज्यावेळी मल्लय्यांनी त्यांना दीक्षा दिली आणि दीक्षा देऊन 5 आचार्य नेमले आणि त्या 5 आचार्य पंचकळस नेमून त्यांनी दीक्षा दिली आणि आता तू तुझ्या गावी जा आणि पुढच्या कार्यासाठी जा म्हणून सांगितले. त्यावेळी सिद्धरामांनी त्यांचे पाय धरले आणि सोडलेच नाही की तिथे नमस्कार करून मी जाणार नाही, मी तुझे चरण सोडून जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. आणि किती त्यांनी समजावून सांगितलं तरी मी जाणार नाही, मला मला तुझ्याजवळ राहायचं आहे. मग मग शेवटी बघ असं ठरलं, मग तूच माझ्याबरोबर ये. म्हणून मल्लय्या शेवटी इथं त्यांच्याबरोबर येण्यास तयार झाले. आणि तू फक्त तूच नकोस, पण तुझ्याबरोबर श्रीशैलमध्ये जे जे महत्त्वाचे लिंग आहेत आणि जी जी पवित्र स्थळं आहेत ती सर्व माझ्याबरोबर सोन्नलगीमध्ये यायला पाहिजे, तिथं असायला पाहिजे. मग ते बर म्हणून त्यांनी मल्लय्यांनी आश्वासन दिलं आणि मी येतो. मग तू येतो म्हणजे केव्हा येणार, येतो म्हणजे केव्हा येणार? ते म्हणतात तू मागं बघू नको, जाताना मागे वळलास तर सगळे आम्ही जिथल्या तिथं थांब, तुझी वेस येईपर्यंत मागे बघू नको. आणि अशा रीतीनं मल्लय्या यायला तयार झाले आणि सिद्धरामानी ह्या लव्या जमासहित आले आणि मल्लय्याला विचारले की तू केव्हा येणार, कसं प्रकट होणार, काय होणार? तर ते मी दिसत नाही, मी तुझ्याबरोबर येतो आणि तुझ्या गावात, गावाबाहेर मंदार वृक्ष आहे, पांढरी फुलं असतात त्याची.
हो.
हां, मग त्या मंदार वृक्षाखाली मी प्रकट होतो. आणि प्रकट होण्याची वेळ म्हणजे अचानक ढगा गडगडाट सुरू होईल, पाऊस अचानक सुरू होईल आणि सोसाट्याचा वादळ सुरू होईल आणि अशा वेळी त्या झाडाखाली मी प्रकट होईल.
आणि माझ्याबरोबर 68 लिंग आहे. आणि प्रकट होईन म्हटल्यानंतर बर म्हणते. आणि ते एवढ्या लवाजमासहित न दिसणाऱ्या अप्रत्यक्ष रीतीने सगळे देव सन्नलगीच्या वेशीपर्यंत आले. आणि तिथं आल्यानंतर त्याने घरी थांबले. आणि ते म्हणत होते म्हणजे मागं बघू नको, बघितले नाहीत त्यांनी. आपल्या वेशीपर्यंत आले. वेशीवर आल्यावरच पाहिले, जिथल्या तिथं थांबले. अशी एक कथा आहे. पण पुराणात काय एवढं तसं नाही. पण ते सगळे आले. मग हे घरात आले. घरात आई वडील कोणाशीही बोले ना, गपचूप आत बसायचे आणि रोज ढगाकडे बघायचं, केव्हा गडगडाट होईल, केव्हा मल्लय्या येईल, केव्हा. आणि असा एक दिवस आला, अचानक गडगडाट सुरू झाला, पाऊस आला. त्यांनी मित्रांना असं सांगूनच ठेवलं होतं की आता शिव येणार आहे, शिव येणार आहे, शिव इथं येणार आहे, शिव घरी येणार आहे म्हणून. आणि मग त्याने त्या खूप अंधार पडला सगळीकडे. आणि त्यावेळी त्यांना ही लक्षणं दिसायला लागली, विजा कडकडू लागल्या. आणि त्यांनी त्या ठिकाणी जायला मंदार वृक्षाच्या कडे ते पळतच सुटले. सगळे गावकरी सगळे पळत सुटले. आणि तशा धो पावसामध्ये विजा कडकडत आहेत, वादळ सुटलेलं आहे, तरी तिथं गेल्यानंतर तिथं एक विजेचा लोळ आला त्या झाडाच्या बुंध्याशी आणि त्यातून लिंग बाहेर आलं. विजेचा लोळ तिथे आला आणि त्यावेळी लिंग प्रकट झाले आणि तो सिद्धराम लिंग म्हणून त्यांनी घेतलं. आणि ते लिंग देऊन कुठं ठेवायचं आता? तिथं आरती केली, सगळ्यांनी पूजा केली, पूजा मांडली आणि त्यांची मानस पूजा केली त्यांनी भक्तिभावाने. आणि लिंग घेऊन घरी आले. घरात भांडण सुरू झालं. वडिलांची इच्छा नव्हती, आपले धुळी महांकाळ कुलदैवत असताना हे काय घरात काय ठेवायचं आहे म्हणून त्यांनी म्हटल्यानंतर मग लिंग नाही म्हटलं तर मी पण नाही म्हणून ते लिंगाला घेऊन सरळ बाहेर पडले. त्याचे भाऊ त्याच्याबरोबर होते, अण्णबंबाणा, अण्णा बंबाणा, त्यांचे अण्णा बंबणा, त्याचं नाव अण्णा बंबणा म्हणते. तर मग ते भाऊ, ते त्याचे मित्र सगळे गावाबाहेर लिंग घेऊन झोपडी म्हणजे असं थोडंसं काहीतरी आसरा करून राहू लागले. ते त्याच किल्ल्याची जागा आणि तिथं मठ झालं.
तिथं लिंगपूजा, गावाचे लोक सगळे तिथं जाऊन पूजा करायला लागले, मल्लय्या आलाय म्हणून शिवाय. अशा रीतीनं मग बम्मण्णा आणि त्यांनी विचार करायला लागले, आता धन तर नाही, लिंग आलंय. मग 68 लिंग त्यांच्याकडे, ते कोपेश्वर पापेश्वर हे सगळे लिंग, मग आता 8 देव्या 8 गणपती स्थापन करायच्या कसं. मग हा विचार त्यांच्याकडे आल्यानंतर काही नाही म्हणाले, काय करावं. तर त्यांनी त्यावेळी या भागातली राणी, तिचं नाव काय, देवी चामला देवीचं राज्य होतं आणि नन्नप्पा राजा या भागात, आणि ती चामला देवी निस्सीम शिवभक्त होती. तिच्या स्वप्नात आलं की आता मी इथं प्रकट झालो आहे आणि इथं देवस्थानासाठी म्हणजे तू जमीन दे. मग त्यावेळी तिला स्वप्नात येऊन शिव जा उठ, वेळ घालवू नको, उठ, सिद्धरामाकडे जाऊन त्याला ती जमीन दे म्हणून ती जमीन त्याने दान दिली. ही जमीन म्हणजे हा आपला देवळाचा परिसर, किल्ल्याचा भाग. आधी पहिल्यांदा मल्लीनाथाचं मंदिर आजही किल्ल्यामध्ये त्याचे अवशेष आहेत, ते सिद्धरामाने बांधलेलं आहे. त्याच्या शेजारी कोटीघर, गाई म्हशी त्यांच्याकडे खिल्लारं झाली. पुढे 100 गाई, गाईचं आणि बाग बगीचा तिथं केला आणि रोज फुलं व्हायची, निम्मीच फुलं तोडायचे स्वतः आणि निम्मी मधमाशांना ठेवायचे. अशा रीतीनं ते तिथं पूजा अर्चा रोज लोक येऊ लागले, घंटानाद सुरू झाला, शिवाची भक्ती त्यांची सुरू झाली आणि सगळ्यांनाही पटायला लागलं. पुढे हे झाल्यानंतर मग त्यांना वाटलं की आता एक एक लिंग स्थापन करावेत. जिथं जिथं थांबले आहेत तिथं तिथं स्थापन केले त्यांनी. मग 68 लिंगापैकी आधी स्वतः 17 लिंग त्यांनी स्थापन केले हाताने. आणि त्याच्या वेळीची एक कथा आहे, पुराणात आहे, की त्याचे आचार्य म्हणून स्वतःच होते सिद्धेश्वर. आणि एकाच मुहूर्तावर एकाच ठिकाणी आधी मल्लिकार्जुन लिंग झालं स्थापन, आणि अशा एकाच वेळी एकाच मुहूर्तावर स्थापन करायचं ठरलं. आणि जिथे तिथे लोकांना सांगितलं त्या त्या भागात ते पूजेची तयारी करा सगळी, आणि आचार्य म्हणून हे एकच. मग एकटेच असं आहे पुराणामध्ये की सर्व ठिकाणी त्याच वेळी आचार्य म्हणून सिद्धेश्वरांनी काम केलेलं आहे. म्हणजे इतकं बहुरूपी म्हटल्यासारखं हा एक सिद्धेश्वरांचा साक्षात्कार सांगायला येतो.
तो एक साक्षात्कार
आणि ही लिंग स्थापन करताना सगळ्या लोकांना नंतर उशीर कळलं की लोकांना आमच्याकडे कोण होते, तुमच्याकडे कोण होते. लिंग स्थापन करताना आचार्य सिद्धेश्वर होत होते, आचार्य सिद्धेश्वर महाराजच होते म्हटल्यानंतर मग कळायला लागलं एकाच वेळी एकाच ठिकाणी 17 ठिकाणी त्यांनी दिसले.
नानाविध रूप घेऊन त्यांनी
नानाविध रूप घेऊन ते तिथं प्रकट झाले आणि त्यांनी स्वतः हाताने लिंग स्थापन केलं. 17.